उपकार तुम्हाला सांगितले, सर्वांचे उपकार सांगता सुद्धा येतात, पण संतांचे उपकार सांगता येत नाही. अभंगाचं प्रथम चरण.
काय सांगू आता संतांचे उपकार, काय सांगू आता संतांचे उपकार, काय सांगू आता हो संतांचे उपकार, काय सांगू आता संतांचे उपकार,
काय सांगू आता संतांचे उपकार, काय सांगू आता संतांचे उपकार, काय सांगू आता संतांचे उपकार, काय सांगू आता संतांचे उपकार.
काय द्यावे त्यासी भावे उतराई, काय द्यावे त्यासी भावे उतराई, काय द्यावे त्यासी भावे उतराई.
काय द्यावे त्यासी भावे उतराई, काय द्यावे त्यासी भावे उतराई, काय द्यावे त्यासी भावे उतराई.
मज निरंतर जागविती. काय सांगू आता संतांचे उपकार, संतांचे उपकार सांगता येत नाही. अनेकांचे उपकार सांगता येतात, पण संतांचे उपकार सांगता येत नाही. एवढे संतांनी उपकार केलेले असतात. म्हणून काय सांगू आता संतांचे उपकार. मज निरंतर जागविती, जागवण्याचं काम संत करत असतात. उठा जागी व्हावी आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावी चरणी ठेवा माथा, चुकी व्यथा जन्माच्या. म्हणून जागवण्याचं काम संत करतात. म्हणून काय उतराई द्यावी, काय द्यावी त्याशी व्हावी उतराई, ठेवी तो हा पायी जीव थोडा. हा जीव जरी त्यांच्या चरणावर ववळून टाकला तरी थोडाच आहे. म्हणून काय द्यावी त्याशी व्हावी उतराई, ठेवी तो हा पायी जीव थोडा. सहज बोलणे हितोपदेश, करुणी सायास शिकविती. संत सहज जरी एखादं वाक्य बोलले तरी एखाद्याचा उद्धार होऊन जातो. जड भरत राजा सहज बोलले तर रहुगणाचा उद्धार होऊन गेला. म्हणून सहज बोलणे हितोपदेश, करुणी सायास शिकविती. म्हणून आपल्या उद्धारासाठी जगाच्या कल्याणा संतांची विभूती ते सायास करत असतात. म्हणून संत आपल्या लेकराप्रमाणे या प्रजेचं पालन करतात, त्यांना मार्गदर्शन करतात. अभंगाचं शेवट चरण, हा शेवट.
तुका म्हणे वत्स धनुने त्याची, तैसे मज येते, आ तैसे मज येते, तैसे मज येते. काय द्यावे त्यासी भावे उतराई, काय द्यावे त्यासी भावे उतराई. तैसे मज येते सांभाळे, तैसे मज येते सांभाळे. रे त्यासी भावे उतरा, काय द्यावे त्यासी भावे उतरा. तो हा पायी थोडा फेरी तो हा पायी थोडा. आ.